नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्वतःच्या प्रेयसीच्या डोक्यात हातोड्याने मार देऊन तिला ठार करून बौर येथील दिनेश पोपट ठोंबरे या तरुणाने स्वतःच्याच प्रेयसीचा खून केला आहे. जयश्री विनय मोरे, वय सत्तावीस, राहणार मारुंजी असे मृत प्रेयसीचे नाव आहे. जयश्री मोरे आणि दिनेश ठोंबरे हे अनेक दिवसापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये वाकड परिसरात राहत होते. चोवीस नोव्हेंबरला दिनेश आणि जयश्री यांच्यामध्ये पैशाच्या कारणावरून भांडणं झाली, तेव्हा दिनेशने आपल्या गाडीतील हातोडा काढून जयश्रीच्या डोक्यात मारहाण केली. त्यामध्ये जयश्री गतप्राण झाली. तेव्हा दिनेशने तिचा मृतदेह स्वतःच्या गाडीत नेऊन साताऱ्यातील खंबाटकी घाट या ठिकाणी फेकून दिला व तेथून आल्यानंतर त्याने स्वतःच वाकड येथील पोलीस स्टेशनला जयश्री मोरे या बेपत्ता आहेत अशा प्रकारची तक्रार दिली. दरम्यान जयश्री मोरे यांना तीन वर्षाचा एक मुलगासुद्धा होता. या मुलास दिनेश याने आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सोडून दिले आणि स्वतः पोलिसांना जाऊन जयश्री मोरे बेपत्ता आहेत अशा प्रकारची तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी जयश्री मोरे यांची शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा साताऱ्यातील पोलिसांनी खंबाटकी घाटामध्ये एका महिलेचे प्रेत आढळून आले असल्याची माहिती वाकड पोलिसांना दिली. अशावेळी वाकड पोलिसांनी या मृतदेहाची ओळख पटवून तो मृतदेह जयश्री विनय मोरे, राहणार मारुंजी यांचाच असल्याचे त्यांना खात्री झाली. त्यानंतर त्यांनी दिनेश ठोंबरे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असता हा सर्व गुन्हा आपण स्वतः केला असल्याचे दिनेश ठोंबरे यांनी वाकड पोलिसांकडे कबूल केले आहे. दिनेश ठोंबरे आणि जयश्री विनय मोरे हे दोघेजण मारुंजी येथे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. दिनेश ठोंबरे वय बत्तीस हा मावळमधील बौर या गावचा रहिवासी असून त्याने शिववंदना ग्रुपच्या माध्यमातून गावातील शेकडो तरुणांचे संघटन उभे केले आहे. त्या जोरावर त्याने या महिलेशी संबंध प्रस्थापित केले.
आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना जयश्री मोरे यांचे परपुरुषाशी संबंध आहेत अशा प्रकारचा संशय दिनेश पोपट ठोंबरे यास आल्याने त्याने याबाबत जयश्री विनय मोरे यांना विचारणा केली असता त्या दोघांमध्ये भांडणं झाली व त्यातच दिनेश याने जयश्री यांचा खून केला आणि त्यानंतर हा सर्व खून आपणच केला असून पुरावे नष्ट करण्यासाठी जयश्री हिचे प्रेत खंबाटकी घाटात आपणच टाकले असल्याची सर्व गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिनेश ठोंबरे यांनी दिली आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी याबाबतची माहिती पत्रकारांना दिली. वाकड पोलीस स्टेशन आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय उपायुक्त विशाल गायकवाड यांच्या सर्व सहकाऱ्यांनी दिनेश ठोंबरे यास बेड्या ठोकल्या असून त्याला अटक केली आहे. याबाबत पुढे काय होते याबाबतच्या विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.